नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही धक्कादायक गोष्टी घडलेल्या आहेत. या धक्कादायक गोष्टी कुठल्या आहेत हे आपण पाहणार आहोत. लोकशाहीमध्ये लोकांनी निवडणूक हातात घेतली. वसंतराव चव्हाणांच्या विरोधामध्ये एकही मोठा नेता प्रचाराला आलेला नाही आणि प्रतिस्पर्धक असणाऱ्या विरोधाकडे सगळी तयारी आहे. मोदींची सभा झाली, अमित शहाची सभा झाली, नितीन गडकरीची सभा झाल्या, अशी तयारी असून सुद्धा हा नेता कुठलाही आधार नसताना जनतेच्या आधारावर 95,009ची लीड घेऊन निवडून येतो. हा एक धक्कादायक निकाल आहे. असंच नाही तर लातूरमध्ये सुद्धा 3 लाखाची लीड तोडून 67,000ची लीड घेऊन डॉक्टर काळगे निवडून येणं हा सुद्धा धक्काच आहे. अनेक धक्कादायक गोष्टी या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालांनी साध्य केलेल्या आहेत. या निवडणुकीत अशाच काही धक्कादायक गोष्टीवर आपण नजर टाकणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने धक्कादायक गोष्टी घडलेल्या आहेत. जनतेने सरकार कोणाचं असावं यापेक्षा देश कशा पद्धतीने चालला पाहिजे, लोकशाहीचं संरक्षण झालं पाहिजे. एक पक्षाची हुकुमशाही म्हणजे लोकशाही नाही, तर लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं स्थान हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि विरोधी पक्ष नसेल, कारण विरोधी पक्षाला शॅडो प्राईम मिनिस्टर असं म्हटलेलं आहे, विरोधी पक्षाच्या नेत्याला पंतप्रधानाच्या बरोबरीचं स्थान दिलेलं आहे. आणि म्हणून ही निवडणूक सर्व अर्थाने लोकशाहीला अनुकूल अशी, लोकशाहीचं संरक्षण करणारी अशी झालेली आहे. Congress जे 54-44 अशा जागा होत्या ते आता 400 पारचा नारा म्हणणारे मागं आलेले आहेत आणि हा पक्ष 99ला गेलेला आहे, दुपटीपेक्षा अधिक जागा वाढलेल्या आहेत. हे सगळं चित्र पाहता संसदेमध्ये प्रबळ विरोधी पक्ष आता लोकशाहीला मिळणार आहे, या दृष्टीने हा निकाल अत्यंत धक्कादायक आहे. एकीकडं 400 पारचा दावा करणाऱ्या NDAला 300ची संख्या ही पार करता आलेली नाही, तर दुसरीकडं इंडिया आघाडीच्या जागांमध्ये कमालीची वाढ झालेली आहे, दुपटीची वाढ आपण असं म्हणू. त्यामुळे यापूर्वी संसदेमध्ये असलेला पक्षीय बलाबल आता बरंच वेगळं असणार आहे आणि विरोधकांचा आवाज अधिक वाढणार आहे. खऱ्या अर्थाने विरोधी पक्षाची भूमिका पार्लमेंटमध्ये मांडली जाणार आहे. एक्झिट पोलमधील सगळेच अंदाज खोटं ठरवणारी ही निवडणूक ठरलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीने मुसंडी मारल्यामुळे भाजपला स्वबळावर बहुमत मिळवता आलेले नाही. स्वबळावर म्हणजे 300 जागा जर असल्या असत्या स्वबळावर सरकार बनवता येणार नाही आणि म्हणून मग इंडिया आघाडीची मुसंडी या काळामध्ये महत्त्वाची ठरते. त्यामुळं सत्ता स्थापनेसाठी भाजपला आता आपल्या सहकारी पक्षाच्या आधारावर अवलंबून राहावे लागणार आहे. त्यामध्ये TDP आहे, म्हणजे तेलुगू देशम पार्टी चंद्राबाबू नायडूची, JDU आहे नितीश कुमारांची, शिवसेना आहे शिंदे गटाचा, लोपजा आहे, या पक्षाच्या प्रमुखांचा समावेश असेल. त्यामुळे आत्तापर्यंत सोबळावर सत्तेत असणाऱ्या भाजपला या सहकारी पक्षाच्या मर्जीवर त्यांची मर्जी सांभाळून कारभार करावा लागेल. अशा अनेक धक्कादायक गोष्टी या निकालाने साध्य केलेल्या आहेत. या निवडणुकीतील अशाच काही धक्कादायक गोष्टी आपण पाहणार आहोत. Congress ला ज्या जागा मिळालेल्या आहेत त्या सुद्धा धक्कादायकच आहेत, कारण Congress ला या लोकसभा निवडणुकीमध्ये एकूण 99 जागा प्राप्त झालेल्या आहेत. सांगत सातनीची विशाल पाटलाची अपक्ष जागा ती सुद्धा Congress ती पकडली तर 100 जागा होतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 13 जागा आलेल्या आहेत आणि ती अपक्षही निवडून आलेली आहे. हा आकडा Congress पक्षासाठी सुखद आहे, कारण 2014च्या निवडणुकीमध्ये Congress पक्षाला फक्त 44 तर 2019च्या निवडणुकीमध्ये 52, म्हणजे विरोधी पक्षासाठी जे 10% लागतात तेवढं सुद्धा मर्यादा पूर्ण केली नाही म्हणून विरोधी पक्ष नेतेपद Congress ला मिळालेलं नव्हतं, जागा प्राप्त झाल्या होत्या. या पार्श्वभूमीवर या निवडणुकीमध्ये जागांची ही संख्या जवळपास दुप्पट करण्यामध्ये Congress ला यश आलेलं आहे. ही बाब धक्कादायक आहे. दुसरीकडे 2019मध्ये राजस्थान आणि गुजरात यासारख्या राज्यामध्ये भाजपने सगळ्याच जागांवर विजय मिळविला होता आणि Congress चा धुवा उडवलेला होता. मात्र आता या लोकसभा निवडणुकीमध्ये Congress ला एकूणच आपली कामगिरी वाखाणण्याजोगी सुधारता आलेली आहे. राजस्थान आणि गुजरात या राज्यामध्ये Congress ला एकूण 8 जागा प्राप्त करता आलेल्या आहेत. म्हणजे ही बाब Congress ला सुखावणारी आहे आणि लोकशाहीला सुद्धा बळकट करणारी आहे. आता दुसरीकडं केरळमध्ये भाजपचा शिरकाव झालेला आहे, ही सुद्धा धक्कादायकच बाब आहे. म्हणजे भाजपचा अनेक वर्षापासून दक्षिणेतील राज्यामध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न भाजप सातत्याने करत होते, मात्र उत्तर भारतातील राज्यामध्ये जो प्रभाव भाजपने प्रस्थापित केलेला आहे तसा प्रभाव दक्षिण भारतामध्ये जमवणं भाजपला कठीण गेलेलं आहे. असं असलं तरी भाजपने आपले प्रयत्न सोडलेले नाहीत, त्याचेच फळ म्हणून भाजपला या निवडणुकीमध्ये मिळाल्याचं दिसते आहे. डाव्या पक्षाचं गड असलेल्या केरळसारख्या राज्यामध्ये भाजपला आपलं खातं उघडता आलेलं आहे, ही एक मोठी गोष्ट आहे. भाजपने त्रिसूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार सुरेश गोपी यांना 72,000 मतांनी ती विजयी झालेले आहेत. जे लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच भाजपला केरळमध्ये विजय प्राप्त करता आलेला आहे. मात्र केरळमधील Congress ची कामगिरी सुधारलेली आहे. लोकसभेच्या 20 पैकी 14 जागा जागांवर Congress ला विजय मिळालेला आहे, तर सत्ताधारी माकपला फक्त एक जागा मिळालेली आहे. ही सुद्धा धक्कादायक बाब आहे. हे आपण या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणून लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी धक्कादायक बाब आहे की स्मृती इराणी राहुल गांधीला पाडून निवडून आल्या 2014मध्ये, 19ला निवडून आल्या आणि म्हणून ह्या 10 वर्षाच्या राजकारणामध्ये स्मृती इराणीला एक वेगळा अहंकार, वेगळा गर्व आलेला होता. आणि या निवडणुकीमध्ये विशेषतः 19ला त्या राहुल गांधीला पराभूत करून केल्यानंतर त्यांच्याबद्दल अधिकच चर्चा झाली होती देशभरामध्ये. अमेठी या Congress च्या बालेकिल्ल्यातच पराभूत झाल्यानंतर राहुल गांधींनी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याऐवजी रायबरेली या दुसऱ्या पारंपरिक मतदारसंघातून निवडणूक लढवणं पसंत केलेलं होतं, असं हे चित्र होतं. त्यामुळं अगदी अखेरच्या क्षणी Congress चे निष्ठावान कार्यकर्ते किशोरीलाल शर्मा ही बाई आहे, सामान्य कार्यकर्ती आहे, यांना उमेदवारी देण्यात आली. आणि विशेष म्हणजे किशोरीलाल शर्मा यांनी प्रचंड मताधिक्याने स्मृती इराणी यांचा पराभव करून राहुल गांधी यांच्या पराभवाचा वचपा काढलेला आहे. हा त्यांचा पराभव हा देखील भाजपसाठी धक्कादायक आहे. म्हणजे निवडणुकीमध्ये कसे धक्के भेटतात आणि ही धक्कातंत्र आपण समजून घेतलं पाहिजे. राज्यशास्त्राच्या अभ्यासकाला कोणता पक्ष काय हे महत्त्वाचं नाही, तर कसे धक्के मिळत गेलेले आहेत आणि लोकशाहीचं संरक्षण कशा पद्धतीने करता आलं पाहिजे या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. आता काश्मीरमध्ये ओमर अब्दुल्ला आणि महबूबा मुफ्ती यांचा प्रचंड प्रभाव राहिलेला आहे. वार्षिक पारंपरिक वारसा मिळाल्यामुळं शेख अब्दुल्ला, फारुख अब्दुल्ला आणि नंतर मग ओमर अब्दुल्ला यांचा प्रभाव पण यांना एका जेलमध्ये असणाऱ्या सामान्य उमेदवारांनी पाडलेला आहे. म्हणजे माजी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आणि महबूबा मुफ्ती या दोघांनाही पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. विशेष म्हणजे राज्यातील हे दोन्हीही मोठे नेते आहेत, त्यांचा पराभव फारसा प्रसिद्ध नसलेल्या उमेदवारांनी केलेला आहे. अनंतनाग राजौरी मतदारसंघामध्ये गुज्जर नेते व नॅशनल कॉन्फरन्सचे उमेदवार मिया अल्ताफ अहमद यांनी महबूबा मुफ्ती यांचा पराभव केलेला आहे. तर बारामुला मतदारसंघामध्ये शेख अब्दुल रशीद यांनी ओमर अब्दुल्ला यांचा पराभव केलेला आहे आणि ते जेलमध्ये असून त्यांनी यांचा पराभव केलेला आहे. हे एक धक्कादायक निकाल आहे. आणि मग लोकशाहीमध्ये जनता जेव्हा लोकशाही निवडणूक हातात घेते तेव्हा असे धक्क्याचे निकाल पाहायला मिळतात, जे की आपण नायगावमध्ये पाहिलेलं आहे. कोणीच प्रचार या लोकसभा निवडणुकीमध्ये जे धक्कातंत्र आपल्याला पाहायला मिळालं आहे त्यामध्ये इंदोरमध्ये, मध्य प्रदेशातील इंदूर मतदारसंघातील भाजपचे उमेदवार शंकर ललवानी तब्बल 10 लाखाच्या मताधिक्याने विजयी झालेली आहेत. म्हणजे अमित शहा 7 लाखाच्या मताने विजयी झाले ही गोष्ट ठीक आहे, पण एक सामान्य उमेदवार शंकर ललवानी, ज्याचं नाव आपण अगोदर कधी ऐकलं नाही, तो 10 लाखाच्या मताधिक्याने विजयी होतो. म्हणजे या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे संजय सोळंकी दुसऱ्या स्थानी आहेत. मध्य प्रदेशमध्ये लोकसभेचे 29 मतदारसंघ असून या सगळ्याच मतदारसंघामध्ये भाजपने विजय मिळवलेला आहे. भाजपचे उमेदवार शंकर ललवानी यांना 12,67,000हून अधिक मते मिळालेली आहेत. हे या निवडणुकीचं धक्कादायक तंत्र आहे. तर दुसरीकडं पुढचा धक्का हा आहे की अयोध्या हा जो प्रश्न आहे, राम मंदिर झालेला आहे आणि हा मुद्दा पूर्ण देशभरामध्ये चालेल असं एकीकडे मोदींना वाटलेलं होतं. पण या निवडणुकीमध्ये भाजपची भिस्त राम मंदिराच्या मुद्द्यावर होती, पण निवडणुकीच्या आधी मंदिराचं बांधकाम अपूर्ण असतानाही भाजपने राम मंदिराचं उद्घाटन करण्याचा घाट घातलेला होता. या सगळ्याचा राजकीय फायदा आपल्याला होईल अशी भाजपची धारणा होती. मात्र संपूर्ण देशभरात हा मुद्दा फारसा प्रभावी ठरलेला नाही, कुचकामी ठरलेला. इतकेच काय तर अयोध्या मतदारसंघातही भाजपला पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. हे या निवडणुकीचं धक्कादायक वैशिष्ट्य आहे. भाजपचे उमेदवार लल्लू सिंह यांचा फैजाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये पराभव झालेला आहे. याच मतदारसंघामध्ये अयोध्येचा समावेश होतो. भाजपचे उमेदवार या मतदारसंघातून 3 वेळा खासदार राहिलेले आहेत. असे असूनही राम मंदिराचा मुद्दा विशेष चालला नसल्याचं हे द्योतक आहे आणि राष्ट्र मंदिरापेक्षाही विकासाला प्राधान्य देते आहे, हे लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, या निवडणुकीमध्ये अण्णामलाईंचा पराभव झालेला आहे, हे सुद्धा एक धक्का आहे. भाजपचे उमेदवार व माजी IPS अधिकारी के अण्णामलाई यांचा कोइंबतूर मतदारसंघातून झालेला पराभव हा देखील धक्काच होता. तामिळनाडूमध्ये अण्णामलाई जिंकतील अशी शक्यता होती, मात्र द्रमुकच्या गणपती राजकुमार पी यांनी त्यांचा पराभव केलेला आहे. तब्बल 10 वर्षानंतर Congress ने भाजपमध्ये खातं उघडलेलं आहे, हा सुद्धा एक Congress च्या दृष्टीने धक्काच आहे. म्हणजे एकेकाळी गुजरातमध्ये वर्चस्व असलेल्या Congress पक्षाने आपला संपूर्ण प्रभाव गुजरातमध्ये गमावलेला होता. गुजरात हे भाजपच्या विकासाचं प्रारूप होऊन पुढं आणलं गेलेलं होतं. 2014, 2019 अशा दोन्ही निवडणुकांमध्ये भाजपने सर्वच्या सर्व 26 जागांवर विजय मिळवलेला होता, परंतु या निवडणुकीमध्ये भाजपच्या प्रभावाला खिंडार पाडण्यात Congress ला यश मिळालेलं आहे. गुजरातमधील बनसाल कांठा मतदारसंघातील Congress उमेदवार गेनीबेन ठाकूर यांनी भाजपच्या रेखा चौधरी यांना 30,000 मतांनी पराभूत केलेला आहे. मागील दोन्ही निवडणुकीमध्ये एकही विजय प्राप्त न करू शकलेल्या Congress साठी हा देखील एक मोठा आनंदाचा क्षण आहे, हा एक मोठा विजय आहे. तर उत्तर प्रदेशमध्ये जे जे झालेलं आहे ते सुद्धा धक्कादायक आहे. उत्तर प्रदेशच्या जागेवरच देशाचा पंतप्रधान ठरत असतो. उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीचं प्रभुत्व वाढलेलं आहे. या निवडणुकीमध्ये समाजवादी पार्टीने अभूतपूर्व अशी कामगिरी केलेली आहे. एकूण 80 मतदारसंघापैकी 37 जागांवर समाजवादी पार्टीने विजय मिळवला असून त्याचा सहकारी पक्ष असलेल्या Congress ला 6 जागा प्राप्त करण्यात यश आलेलं आहे. 2014च्या निवडणुकीमध्ये भाजपला 71 तर 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपला 62 जागा मिळाल्या होत्या. दुसरीकडे समाजवादी पक्षाला 2014 आणि 19 अशा दोन्हीही निवडणुकामध्ये फक्त 5 जागा मिळालेल्या होत्या. 5 जागांवर वरून 37 जागावर जाणं हे किती मोठी कामगिरी आहे, दमदार कामगिरी आहे. भाजपचा उत्तर प्रदेशातील निर्विवाद प्रभुत्वाला सुरुंग लावणारी ही गोष्ट आहे आणि ती पंतप्रधान पदाला सुद्धा धक्का देणारी गोष्ट आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि मित्र हो, आणि म्हणून या निवडणुकीमध्ये हे पाहिलं पाहिजे, एकीकडं शरद पवारांनी 10 जागांपैकी 8 जागा निवडून आणणं हे सुद्धा या निवडणुकीमधला एक धक्का आहे. आणि Congress ने सुद्धा 17 जागा महाराष्ट्रामध्ये आहेत, 17पैकी 13 जागा निवडून आणणं, 80% परफॉर्मन्स दाखवणं हा सुद्धा धक्का आहे. आणि म्हणून या निवडणुकीकडे काय वेगळ्या दृष्टीने आपण जर पाहिला तर लोकांनी, म्हणजे विरोधी पक्षांपेक्षाही लोकांनी लोकशाहीच्या संरक्षणासाठी निवडणूक हातात घेतली होती. हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य आपल्या लक्षात येते. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.